नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं रश्मी ब्लॉगमध्ये. आज आपण बघणार आहे छोले भटुरे. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
बघू शकता असे कुरकुरीत झालेले आहेत मस्त भटुरे आपले.
हा व्हिडिओ थोडासा मोठा होईल कारण आपण याच्यामध्ये छोले आणि भटुरे दोन्ही याची रेसिपी सांगितलेली आहे, त्याच्यामुळे थोडासा आपला व्हिडिओ मोठा झालेला आहे, तरी तुम्ही शेवटपर्यंत बघा. चला तर याच्यामध्ये घेतलेला आहे आपण एक किलो मैदा घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ घालायचं याच्यामध्ये आणि थोडीशी पिठी साखर घालायची, त्याने छान टेस्ट येते आपल्या भटुऱ्यांना. आणि थोडासं तेल, एक किंवा दोन चमचे तेल टाकायचं आणि थोडा सोडा टाकायचा आपल्याला. आणि याच्यासाठी मी कोमट करून घेत आहे पाणी. याच्यामध्ये घालूया आपण आता एक वाटी रवा. एक किलो मैदा घेतलेला होता आधी आपण, त्याच्यानंतर एक वाटी रवा आणि एक वाटी कणिक घेतलेली आहे आपली, आणि एक वाटी दही घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. थोडंसं दही घातल्यानंतर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आधी सर्व, नंतर आपल्याला कोमट पाण्याने भिजवून घ्यायचं आहे. थोडंसं थोडंसं करून आपल्याला हे पाणी टाकून द्यायचं आहे आणि आपल्याला जास्त घट्ट नाही गोळा करायचा, थोडासा पातळच करायचा आहे, जेणेकरून आपले भटुरे छान असे मऊ आणि फुगतील. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी गोळा करून घेतलेला आहे आणि याला मी कापडाने झाकून घेत आहे. हा कापड मी गरम पाण्यात भिजवून घेतलेला आहे, ओला आहे हा कापड थोडासा. आणि हे तीन ते चार तासासाठी असंच ठेवून देऊया. इकडे आपले हे हरभरे छान असे मोड आलेले होते, त्याला वाफवून घेतलेला आहे मी. आता हे फोडणी देऊन देऊया. छान आपले धाबा स्टाईलच छोले बनवून रेडी होतील. तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. मैत्रिणींनो, आपल्या व्हिडिओमध्ये डिझायनर ब्लाऊज, डिझायनर ड्रेस पाहायला मिळतील आणि आपल्या चॅनलवर मी छान असे ड्रेस टाकलेले आहेत जुन्या साड्यांपासून वन पीस, फुल अम्ब्रेला असे नवीन नवीन पॅटर्नचे मी ड्रेस टाकलेले आहेत, तरी तुम्ही जाऊन बघू शकता किती सुंदर आपले ड्रेस तयार झालेले आहेत तिथं. चला तर जास्त वेळ न करता आपण फोडणी देऊया. आता आपलं छान तेल तापलेलं आहे, याच्यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊ. मोहरी छान तडतडली, याच्यामध्ये आपण लसूणची पेस्ट टाकूया. आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे. याच्यामध्ये कढीपत्ता छान याला कलर येईपर्यंत. याच्यामध्ये मी कांद्याची पेस्ट टाकलेली आहे. एक कांदा बारीक करून घेतला होता, त्याची पेस्ट टाकलेली आहे.
छान या कांद्याला पण आपण थोडासा कलर येऊ देऊ. आता बघू शकता आपल्या कांद्याला पण छान कलर आलेला आहे. आणि याच्यामध्ये मी दोन टमाटर घेतले होते, ते बारीक करून घेतले, याच्यामध्ये मिक्स करूया छान. याला पण आता मंद आचेवर असंच शिजवू देऊया. चला तर आता याच्यामध्ये थोडंसं आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं तिखट टाकून देऊ. दोन चमचे तिखट टाकलेलं आहे आणि हळद थोडीशी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे मी. आणि हे छान आता मिक्स करून घेऊया. आणि हा जो मसाला टाकला मी तो मी घरी तयार केलेला आहे. तुम्हाला जर त्याची जर रेसिपी पाहायची असेल तर मला नक्की कमेंट करा, मी तुमच्यासाठी नक्की एक व्हिडिओ तयार करीन त्या मसाल्याचा. तुम्ही बघू शकता आता ही खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी याच्यामध्ये दोन चमचे बेसन टाकलेलं आहे. बेसनाने छान असा घट्टसरपणा येतो आणि टेस्ट पण छान येते त्याची. छोले छान आपले घट्टसर होतील असे. आता याच्यामध्ये मी थोडीशी कस्तुरी मेथी टाकलेली आहे आणि बघू शकता आपल्या मसाल्याचा कलर खूप मस्त छान झालेला आहे. तर याच्यामध्ये छोले टाकलेले आहेत आपण. आणि याच्यामध्ये पाणी टाकायचं झालं तर गरमच पाणी टाकायचं फोडणीला, याच नाही तर कोणत्याही पा फोडणीला पाणी टाकायचं असलं तुम्हाला तर गरमच टाका, त्याच्यामुळे भाजीची टेस्ट जात नाही आणि उकळी पण लवकर येते आपल्या भाजीला आणि छान टेस्ट राहते त्याची. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि सांबारवरून आता हे पाच मिनटासाठी एक उकळी येऊ देऊया, कारण आपले छोले तर झालेलेच आहेत, तर एक उकळी येऊ देऊया याला झाकण ठेवून. आता मस्तपैकी आपण तेल तापत ठेवलेलं आहे आणि आपले चार ते पाच तास झालेला आहे मैत्रिणींनो. बघू शकता किती छान असं स्पंची झालेला आहे आपला गोळा. आता जेवढा आपल्याला वापरायचा आहे तेवढाच घेऊया सध्या, बाकीचा गोळा आपण झाकून ठेवूया. तशाच प्रकारे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनेच भटुऱ्यांचा गोळा काढायचा आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि याला असं गोल वगैरे करायचा नाही, जसा आहे तसाच असा थोडंसं अशा प्रकारे दाब देऊन आपल्याला लाटून घ्यायचं आहे. मी पोळपाटाला आणि लाटण्याला तेल लावून घेतलं आणि अशा पद्धतीने आपल्याला भटुरा तयार करायचा आहे. पोळीसारखा नाही करायचा, तर हळूहळू तसं तर लांब वगैरे असतो, पण आपल्या आवडीनुसार आहे, गोल पण करू शकतो, थोडासा लांब पण करू शकतो आपण. तेल पण आपलं छान तपलेलं होतं, जास्त मंद आचेवर नाही तळायचे आपल्याला आणि जास्त मोठ्या आचेवर पण नाही, कमी जास्त थोडीशी आच करून चालूच ठेवायची. जास्त कमी आचेवर तळले तर आपले भटुरे तेलकट होऊ शकतात जास्त.
तर बघू शकता मैत्रिणींनो, आपले छोले भटुरे तर झाले तयार. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.